बातमी आहे राजकीय वर्तुळातून. केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांच्या दौऱ्यानंतर महाराष्ट्र भाजपात हालचाली सुरू झाल्या आहेत. मुख्यमंत्र्यांच्या निवासस्थानी भाजपाची तातडीची बैठक पार पडली आहे. महापालिका निवडणुकांसंदर्भात बैठकीत चर्चा झाल्याची माहिती समोर येते आहे. राष्ट्रीय सरचिटणीस अरुण सिंग, त्याचबरोबर राष्ट्रीय सहसंघटन मंत्री शिवप्रकाश, प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे, कार्याध्यक्ष रवींद्र चव्हाण आणि इतर नेते बैठकीला उपस्थित होते. आणि या संदर्भात अधिकची माहिती देत आहेत आमचे प्रतिनिधी मनोज जाळकर. मनोज, आता भाजपाचं लक्ष आहे महापालिका निवडणुकांवर. अमित शहांच्या दौऱ्यानंतर महाराष्ट्र भाजपात हालचाली सुरू झाल्यात, या संदर्भातला अधिकचा तपशील.
नक्कीच प्रज्ञा, आपण मित्र केंद्रीय गृहमंत्री अमित शहा हे तीन दिवसाच्या महाराष्ट्र दौऱ्यावरती होते, तेव्हा ते मुंबईच्या दौऱ्यावर देखील होते आणि ते सह्याद्री अतिथीगृहावरती वास्तव्यास होते. तेव्हा आपण बघितलं उपमुख्यमंत्री Ajit Pawar तसेच उपमुख्यमंत्री Eknath Shinde आणि मुख्यमंत्री Devendra Fadnavis या तिन्ही नेत्यांनी केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांची भेट घेतलेली आहे. आणि त्यानंतर आपण बघितलं या अमित शहा हे त्यानंतर अमित शहांच्या संघात्मक हालचालीला सुरुवात झालेली आहे भाजपामध्ये आणि मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांच्या शासकीय निवासस्थानी वर्षा येथे बैठकी पार पडलेली आहे. आणि आपण बघितलं या बैठकीमध्ये मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांच्या उपस्थितीमध्ये ही बैठक पार पडली आहे. यावेळी सरचिटणीस अरुण सिंह, राष्ट्रीय संघटन मंत्री शिवप्रकाश, प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे आणि कार्याध्यक्ष रवींद्र चव्हाण आणि इतर नेते या बैठकीमध्ये.
जी
आणि या बैठकीमध्ये आपण बघितलं महा महापालिकेची निवडणूक काही महिन्यांवरती आणि या महापालिकेची निवडणुकीसंदर्भात या बैठकीमध्ये चर्चा झाल्याची माहिती समोर येते. कारण की Eknath Shinde देखील अमित शहा यांना भेटले होते आणि त्यांनी देखील या दरम्यान आपण महापालिका निवडणुकीसंदर्भात चर्चा देखील केलेली आहे आणि किती जागा निवडायच्या या बैठकीमध्ये ठरलेलं आहे, म्हणजे कशा स्वबळावरती लढायचं की एकत्र लढायचं यावरती चर्चा झाल्याची माहिती समोर येते.
जी जी ठीक ठीक
त्यामुळे ही बैठक अत्यंत महत्त्वाची आहे आणि या बैठकीला आपण सर्व नेते उपस्थित होते आणि मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांच्या नेतृत्वात ही बैठक पार पडलेली आहे.
ठीक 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 धन्यवाद मनोज तुम्ही दिलेल्या माहितीसाठी.